बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट पाहत आहेत, परंतु सरकारच्या या चुकीमुळे शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा मिळालेला नाही. होय शेतकरी मित्रांनो, कारण जिल्हा अधिकाऱ्यांनी नोटीस काढून शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करून देखील जवळपास 5-6 महिने होऊन देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेली नाहीये. मग त्या पाठीमागे सरकारची नेमकी काय चुकी आहे, कोणकोणत्या धोरणामुळे विमा कंपनी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देऊ शकत नाही? मित्रांनो, या संदर्भात एक बातमी समोर आलेली आहे आणि तुम्ही अक्षरशः ती बातमी पाहून शॉक होताल, कारण मित्रांनो सरकारच्या चुकीमुळे शेतकऱ्यांना हा विमा मिळत नाहीये. तर मित्रांनो, त्याचा पुरावा देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तर आपण एक न्यूजपेपर पाहूयात, ज्या न्यूजपेपरवरती माहिती सांगण्यात आलेली आहे की सरकारच्या नेमक्या कोणत्या चुकीमुळे शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा या ठिकाणी मिळालेला नाही. तर मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता, ॲग्रोवन पेपरचं हे एक कात्रण आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, राज्याने विमा हप्ता न भरल्यामुळे परभणीत अग्रिम पीक विम्याला विलंब झालेला आहे. आता परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 5-6 महिन्यापूर्वीच एक नोटीस काढली होती, त्यामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांना जो अग्रिमचा पीक विमा असतो, जो की 25% पीक विमा हा शेतकऱ्यांना गव्हर्नमेंट देत असतं. तर मित्रांनो, गव्हर्नमेंटने हा 25% विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नेमका का दिलेला नाहीये? तर मित्रांनो, याची माहिती पाहण्यासाठी सर्वात अगोदर तर आपल्याला प्रधानमंत्री पीक विमा योजना नेमकी राबवली कशी जाते तर याची माहिती पाहावी लागेल. तर मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे 2014-15 मध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेची सुरुवात करण्यात आली. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार Insurance भरत होतं व काही टक्का जे Insurance आहे तर ते शेतकऱ्यांना भरावं लागत होतं. परंतु त्यानंतर 2022-23 मध्ये महायुती सरकारने एक मोठी घोषणा केली आणि ती म्हणजेच 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा दिला. म्हणजे जी उरलेली विमा हप्त्याची Insurance भरावं लागत होतं शेतकऱ्यांना तर ते राज्य सरकार भरत होतं आणि त्यामुळेच काही केंद्र सरकार व राज्य सरकार अशा प्रकारचं म्हणजे Insurance भरत होतं. परंतु महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जो पण काही इन्शुरन्सचा राज्य सरकारचा हिस्सा आहे तर तो न भरल्यामुळे परभणीतील लाखो शेतकऱ्यांना आज पीक विमा मिळत नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला हे जर पेपरचं कात्रण पाहिजे असेल तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती देईल. याच्यामध्ये पूर्णपणे माहिती दिलेली आहे की किती तारखेला तुमचा या ठिकाणी पीक विमा मंजूर होता, तो कशामुळे आलेला नाहीये. त्यामुळे बाकी मित्रांनो, हा जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही माहिती नक्कीच पाहू शकता. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगून अशाच पद्धतीच्या नवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.